Nashik शहर पोलिसांनी बेकायदेशीरपणे देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणाऱ्या एका सराईत गुन्हेगाराला अटक करून त्याच्याकडून एक पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त केले आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ने ही कारवाई केली आहे. कारवाईचा तपशील: पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहरातील प्राणघातक शस्त्रे बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे अधिकारी व अंमलदार अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपींची माहिती काढत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की गणेश श्रीकृष्ण गेहलोत, वय 28 वर्ष, राहणार मेंद्रेमळा, खंडोबा मंदिराजवळ, देवळाली कॅम्प, नाशिक हा अवैधरित्या पिस्तूल घेऊन आहे. आवडतो युनिट 2चे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले आणि आरोपीच्या मुसक्या आवळल्या. आरोपीकडून एक देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस, एकूण किंमत रुपये अंदाजे 30,500 असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपीविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 आणि महाराष्ट्र पोलीस कायदा क्रमांक 135 प्रमाणे देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला पुढील कारवाईसाठी देवळाली कॅम्प पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त, गुन्हे शाखेचे उपायुक्त आणि सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, पोलीस हवालदार मनोज परदेशी, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.